लिंगायत समाज बांधवांनी मतभेद विसरून एकत्र यावे, अशोक स्वामी. वीरशैव लिंगायत समाज विविध जाती धर्म असले तरी सामाजिक कार्यासाठी सर्वांनी मतभेद बाजूला ठेवून एकत्र यावे, असं आवाहन वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केलं. नियोजित वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंडळाच्या वतीनं आयोजित समाज बांधवांच्या व्यापक बैठकीत ते बोलत होते.
समाजातील महिला भगिनी आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने या बैठकीस प्रारंभ झाला. सुरुवातीला बाळासाहेब पाटील यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर विजय हावळे, गजानन आंबी, शिवपुत्र चौगले, भानुदास तासगावे, अण्णासाहेब शहापुरे यांनी समाजाच्या मजबूत बांधणीसाठी संघटनेची गरज व्यक्त केली. अशोक स्वामी म्हणाले की सध्या लिंगायत समाजात संघटना कार्यरत आहे, मात्र त्यांचे कार्य मर्यादित आणि शिक्षण संस्थेसाठी सुरू असल्याचे दिसून येते. याबाबत समाज बांधवांनी वारंवार आपली कैफियत मांडली आहे, मात्र मंडळाकडून यासाठी प्रयत्न होताना दिसत नाहीत. यामुळे समाजाअंतर्गत असलेल्या विविध विभागांनी आपल्याकडे जमा होणारा निधी केवळ शिक्षण संस्थेकडे जमा न करता समाजाच्या विविध उपक्रमांसाठी, समाजाच्या विकास कामांसाठी वापरूया. समाजाच्या सर्वांगीण विकासाबरोबरच समाजातील युवक व महिलांसाठी उद्योग व्यवसायासाठी शासकीय आवश्यक ते प्रयत्न नवीन मंडळाच्या माध्यमातून करण्याची ग्वाही त्यांनी दिली. बैठकीस माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, शिवगोंड पाटील, राजगोंड पाटील, सुनील पाटील, शिवबसू खोत, सुनील तोडकर, सुकुमार पाटील, स्मिता तेलनाडे, सारिका तेलनाडे, सदा मलाबादे, नागेंद्र पाटील, भारत मुरदुंडे, सुप्रिया मजले, सुवर्णा स्वामी, उषा दरिबे, संजीवनी उर्णे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.